जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून काम चालू करण्याचे आदेश नसताना दर्शनाळ रस्त्याच्या कामास सुरुवात झालाच सुरुवात झालीच कशी, असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. याबाबत ग्रामपंचायत सदस्य आकाश माने यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर व जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे लेखी तक्रार करून कार्यवाहीची मागणी केली. गटविकास अधिकारी व संबंधित विभागाला माहिती न देता मजुरांचे अकुशल रक्कम मजुरांच्या खात्यात जमा केलीच कशी, मस्टर आदेश निघालाच कसा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार करत कर्मचाऱ्यांनी मनमानी कारभार करत मगरा रोहयोची नियमावली धाब्यावर बसवून रस्त्याची कामे सुरू केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. रोजगार हमी योजनेतून अक्कलकोट तालुक्यातील दर्शनाळच्या अंतर्गत रस्त्यासाठी पंचायत समिती व जिल्हा परिषद उपविभाग अक्कलकोट यांच्याकडून प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मंजुरी आहे की नाही याबाबत अधिकाऱ्यांमध्ये वेगवेगळे मत आहे. रस्त्याचे काम चालू करण्यासाठी संबंधित विभागाचे उपअभियंता किंवा सहाय्यक अभियंता यांनी त्या गावात जाऊन कामाची पाहणी केली नाही व काम सुरू करण्याचे आदेश देण्यात आले नाहीत. परंतु अकुशल एम बी तयार करून सहीसाठी तयार आहे. असे असताना प्रशासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांना पूर्वकल्पना न देता काही लोकांनी थातुरमातुर पद्धतीने रस्त्याचे काम पूर्ण केले. इस्टिमेटप्रमाणे रस्त्याचे काम न करता दहा एम एम क्रशर वापरून अतिशय कमी प्रमाणात सिमेंटचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी या रस्त्याला तडे गेल्याने या रस्त्याच्या कामाची गुणवत्ता व दर्जाविषयी शंका उपस्थित होत आहे. त्यामुळे चौकशीची मागणी होत आहे. दर्शनाळ येथील रस्त्याचे काम रोजगार हमी योजनेतून करण्यात आले, परंतु जसे काम होतील तशी हजेरी मस्टर भरले जाते, परंतु संपूर्ण काम संपले, मस्टर मात्र दोनच निघाले. या मस्टरचे बिल गटविकास अधिकारी व संबंधित व संबंधित विभाग यांना पूर्वकल्पना न देता रोहयो विभागातील एका कर्मचाऱ्याने मनमानी करत मजुरांची रक्कम बँक खात्यामध्ये पाठवली. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचारी यांना अर्थपूर्ण देवाणघेवाण केल्याची चर्चा आहे. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध कामे करण्यात येत असून रमाई घरकुल व प्रधानमंत्री घरकुल मस्टर काढण्यासाठी पाचशे ते हजार रुपये घेण्यात येत असून पैसे न दिल्यास मस्टर काढण्यासाठी टाळाटाळ करण्यात येते. अहिल्याबाई होळकर सिंचन विहिरीसाठी वीस ते पंचवीस हजार रुपये रोजगार सेवक यांच्या मागणीतून मागणी करत असून त्यामुळे शेतकऱ्यांना विहीर लाभ घेणे अवघड होत आहे. महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पाणंद रस्ता अंदाजपत्रक तयार करण्याचे काम नेमके कुणाचे आहे याबाबत रोजगार हमी कार्यालयात एकमेकांवर ढकलत आहे. सदर कार्यालयात काही एजंट काम करत असून त्यांची नेमणूक कुणी केली व त्यांना जबाबदारी कुणी कुणाच्या आदेशाने दिली याची चौकशी करण्याची मागणी होत असून दर्शनाळ येथील मस्टर पगार हे गटविकास अधिकारी यांच्या डी I सीद्वारे कसे व कुणी सोडले त्यांच्यावर प्रशासनाने त्वरित कारवाई करावी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.